आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी मुंबईतून. मुंबईमधील पावाचं उत्पादन घटणार का हा सवाल उपस्थित होतोय, कारण बेकरीमधील भट्ट्या रूपांतरित करणं अशक्य आहे. मुंबईमधल्या प्रदूषणाच्या मुद्द्यावरून महापालिका आक्रमक झाली आहे. मुंबईमधल्या 650 बेकरींना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. बेकरी उद्योग संकटात येण्याची भीती वर्तवली जाते.
मिडल क्लासवाल्याची तर रोजची गरजच आहे पाव. त्याच्यासाठी मला वाटतं की नाही बंद व्हायला पाहिजे, चालू राहायला पाहिजे. आणि जे काडेवर बनवतात ना तिची टेस्ट वेगळी असते आणि जी लाईटीवर चालते तिची टेस्ट वेगळी असते. त्यामुळे मला वाटतं हे चालू ठेवले पाहिजे, कारण ही भरपूर लोकांची गरज आहे रोजची. जर इथे बंद झालं तर पाव म्हणजे मिळणं कमी होईल आणि त्याच्यामुळे रेट वाढवतील सगळे लोक. त्याच्यासाठी मला वाटतं की नाही बंद व्हायला पाहिजे, चालू ठेवायला पाहिजे.
ते तर आता गव्हर्नमेंट आता सगळ्या गोष्टी अशा करतायत की कमी करायच्या ऐवजी सगळ्या गोष्टी आता वाढत चाललेल्या आहेत. आता जर भट्टी बंद केली, कोळसा बंद केला, तर लॉजिकली बोलायला गेलं तर गॅस वापरला जाणार, इलेक्ट्रिसिटी वापरली जाणार. आता मध्ये तर आलेलं की गॅसवर तुम्ही काय बनवू नका, म्हणजे जे हानिकारक असते गॅस, तर त्याच्यामध्ये तुम्ही आता भट्टीवाल्यांना पाव बनवायला सांगतात आहे, प्लस त्याच्यामध्ये तुम्ही सांगतात आहे की हे तंदुरी रोटी, नान बिन, हे गॅस जे आता कुठले सिलेंडर वापरले जाणार किंवा काय वापरले जाणार, कॉस्ट तर वापरतोच आहे, वाढतोच आहे, पण दुसऱ्या गोष्टी पण त्या हानिकारक आहेत, त्या पण आता ह्या लोकांनी बघितल्यात नाही बघितल्यात ते काय माहिती आहे. बाहेर लोक करतात ते नाही करतात, ह्या गोष्टींनी सामान्यांना तर भरपूर त्रास होणार आहे.
बेकरी बंद झाली म्हणजे त्यावर बंदी घालतायत, कारण भट्टीच्या बेकरीला लाकडं लागतात वगैरे वगैरे, त्यांचे जे काय आहेत त्या दृष्टिकोनाने प्रदूषण वगैरे त्या दृष्टीने बंद करत असतील. पण माझं म्हणणं आहे, जी बेकरी आतापर्यंत 1965 पासून जी बेकरी आहे, आजपर्यंत आम्ही याचे पाव खात आलोय, त्या पावाची जी क्वालिटी वगैरे आम्ही बघतो की कसे आहेत पाव वगैरे, आणि हे यांचे पाव इथेच नाही तर बरेच डिस्ट्रीब्यूट होत असतात. आज वानखेडे स्टेडियम सारख्याला यांचे पाव डिस्ट्रीब्यूट होत असतात आणि आम्हाला माहिती आहे कशी आहे बेकरी. पण आता इलेक्ट्रिक करणार तर त्याच्या मागे तर पावाचे रेट पण वाढत जाणार आहेत, तर कुठे त्याला तो आळा अजून बसेल की कुठेतरी किमती वाढल्यावरती त्यांचा बिझनेस सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे.
आम्ही विक्रेते आहे. सामान्य नागरिक आम्हाला विचारतात तुमचे भाव का वाढले, आम्हालाच परवडत नाही ना. आता मैद्याचे पण भाव वाढले, परत गॅसचे भाव वाढले. आणि आता कसं आहे, पहिलं आम्हाला लाकडी भट्ट्या होत्या त्या परवडत होत्या, पण हे आता परवडत नाही. इलेक्ट्रॉनिक भट्टी परवडत नाही, परत गॅस भट्टी पण परवडत नाही. त्याच्यामुळे आता भाव वाढवायची गरजच पडली आम्हासनी. पहिली 12 रुपये लादी होती, आता 18 रुपये झाली. तरी आम्ही बेकरी तुमची बेकरी आहे, तुमची बेकरी आहे म्हणून लोक आमच्याकडे 15 रुपयानेच घेतात लादी. आम्हाला भाव वाढवून देत नाहीत, 18 रुपयाने देत नाहीत लोक.
बेकरी उद्योग संकटात कसे येतील पाहूयात. लहान बेकरीमध्ये दररोज सुमारे 50 ते 100 किलो लाकडांचा वापर केला जातो.
मोठ्या बेकरीमध्ये प्रतिदिवशी 250 ते 300 किलो लाकडांचा वापर होतो. 20 किलो पिठाची भाकरी बनवण्यासाठी सुमारे 5 किलो लाकडाचा वापर होतो. आणि मुंबईतील बेकरींची संख्या सुमारे 1200 पेक्षा जास्त आहे. निम्म्याहून अधिक बेकऱ्या इंधन म्हणून लाकडाचा वापर करतात. लाकूड कोळसा भट्टीबंदीचा निर्णय मागे घेण्याची विनंती या आता व्यावसायिकांकडून करण्यात येते. वडापावच्या पावाचा पुरवठा विस्कळीत होण्याची भीती व्यक्त केली जाते. इराणी बेकर्स असोसिएशनने इशारा दिलाय. मुंबईमध्ये आगामी काळामध्ये पावाच्या किमती वाढणार का हा सवाल आता उपस्थित होतोय.